राहाता तालुक्यातील गोगलगाव इथं बुधवारी दुपारच्या सुमारास साहिल दत्तात्रय चौधरी वय 19 व त्याचा भाऊ किरण नारायण चौधरी वय 16 हे येथील बंधाऱ्याच्या ओढ्याच्या कडेला पाणी वाहत असलेल्या किटवेर येथे हातपाय धुत असताना अचानक किरणचा पाय सरकल्यानं तो पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी साहिलने हात दिला असता साहिल पण पाण्यात पडला. यातच दोघांचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी घडली. दोघे सख्खे चुलत भाऊ आपल्या शेतात आळीपाळीने खत पांगवण्यासाठी गेले होते. काम झाल्यानंतर ते घरी परतत असताना येथील बंधाऱ्यात निळवंडे आवर्तन चालू आहे. इथं निळवंडेच्या डाव्या कालव्यातून पाणी साठवलं जात होतं, परंतु सदर ओढ्यात दोघे भाऊ हातपाय धुण्यासाठी थांबले असता हा गंभीर प्रकार घडलाय. गोगलगाव गावकऱ्यांना ही माहिती कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन दोघांचा शोध सुरू केला. जवळजवळ अर्ध्या तासानंतर दोघांना पाण्यातून बाहेर काढलं. त्यांना लगेचच प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्या दोघांनाही मृत घोषित केलं. या घटनेमुळं गोगलगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळं चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सर्व परिसरात हळहळ व्यक्त होते. सदर घटनेनुसार लोणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.